दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातले. रात्री तीन वाजेपासून ते सकाळी बारा वाजेपर्यंत बावीस सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश्य पावसाने निफाड तालुका हादरला. कोळवाडी, सोनवाडी आणि नैताळे परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. त्यामुळे येवला रोडवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि वाहनांना नैताळा, रामपूर, श्रीरामनगर मार्गे निफाड Nashik कडे वळवण्यात आले. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका कोळवाडी भागाला बसला. शेतकरी पोपट भीमाजी शिंदे यांच्या कांदा चाळीत पाणी शिरल्याने तब्बल तीनशे क्विंटल कांदा वाहून गेला आणि पूर्णपणे खराब झाला. शेतकरी शिंदे नामदेव परशुराम यांची सोयाबीन, मका, टोमॅटो, लाल कांदा रोपे आणि शिमला मिरची या पिकांचे मोठे नुकसान झाले. नुकसानग्रस्त भागाची माहिती कोळवाडीचे police पाटील रविभाऊ शिंदे यांनी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भगरे आणि निफाड विधानसभेचे आमदार दिलीप काका बनकर यांना फोनवरून दिली. यानंतर दोन्ही जनप्रतिनिधींनी तात्काळ दौरा करत पंचनामे करण्याचे आदेश दिले. तलाठी खडांगळे आणि कोळवाडीच्या ग्रामसेवक आम्रपाली देसाई यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करून भरपाई मिळवून द्यावी असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या घामाच्या गाठीवर पाणी फेरले आहे आणि आता भरपाईच शेतकऱ्यांचा आधार ठरणार आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.